त्यांनी के एम टी सेवा आमची बंद केलेली आहे.
त्यामुळं हद्दवाढीला पूर्णपणे विरोध आहे.
तिथं रस्ता झाला आहे, डांबरी रस्ता पूर्ण झाला आहे आणि मग त्यातनं पाणी वर आलं.
ते आम्हाला ग्रामपंचायत बरं पड वाटते.
ही काय करतात, नुसतं खायचं बघतात.
Kolhapur महानगरपालिका स्थापन होऊन जवळपास त्रेपन्न वर्ष झाली, तरी अद्यापही एक इंचही महा महानगरपालिकेची हद्दवाढ झालेली नाही. नेमकी हद्दवाढ का झालेली नाही? आता कोल्हापुरातून शहरातून हद्दवाढ व्हावी अशी मागणी सध्या होत आहे, पण या मागणीला ग्रामीण भागातून विरोध होताना दिसत आहे. नेमका हा विरोध कशासाठी, नेमके काय मागण्या आहेत ग्रामीणवासियांच्या, त्यांच्या नेमकी त्या हद्दवाढीमध्ये का सामील होऊ शकत नाहीत, हे आपण जाणून घेण्यासाठी लाईव्ह मराठीच्या माध्यमातून प्रत्येक Kolhapur श शहराच्या शेजारी असणाऱ्या गावात जाऊन भेटी देऊन तेथील लोकांच्या, ग्रामस्थांच्या, लोकप्रतिनिधींच्या समस्या जाणून घेत आहोत. त्याच पार्श्वभूमीवरती आपण शिंगणापूर या गावामध्ये आलो आहोत आणि या गावातील लोकप्रतिनिधी तसेच काही लोक आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण नेमकं विचारणार आहोत की नेमकी त्यांची काय समस्या आहे, का हद्दवाढीला त्यांचा विरोध आहे आणि हद्दवाढीमध्ये ते काम सामील होऊ शकत नाहीत. काय सांगाल, नेमकी हद्दवाढ का नको आहे आपल्याला?
आमचं आता Kolhapur शहरापेक्षा आमचं गाव एकदम सुधारित आहे आणि आम्हाला चौदा एक मधून पंधरा एक मधून आमचा फंड येतो, त्याच्यामुळे आमचे गाव आम्ही सुधारतो. तुम्ही तुमचं गाव सुधारावा, आम्हाला हद्दवाढ नको आहे.
हद्दवाढ झाली तर प्रगती होईल असं तुम्हाला वाटतं नेमके?
अजिबात नाही, होणारच नाही. आत्ता सध्या बघितलं तुम्ही Kolhapur शहरामध्ये तर Kolhapur शहरामध्ये जे रस्ते नाहीत ते आमच्या ग्रामीणमध्ये रस्ते आहेत. आणि जे लोकं म्हणतात ना की आम्ही त्यांचा फायदा घेतो आहे, ती बी आमचा फायदा घेतात. आम्ही जर दूध नाही घातलं, आम्ही जर नाही भाजीपाला दिला, सगळं एकामेकासोबत अवलंबून आहे. त्यामुळे तुम्ही असं काय म्हणू नका असं की तुमचा आम्ही लाभ घेतोय, आमचा बी तुम्ही लाभ घेतायसाच. आज आमची मुलं तुमच्या शे शे शिक सिटीत शे शिकायत्यात, ते शाळेला फायदा होतो आहे. असं तुम्ही गैरसमज लोकांच्यात सम हे करू नका असं.
पण व्यवसाय असते शिक्षणासाठी शेवटी गावाकडे म्हणजे शहराकडेच यावं लागतंय असं एक धोरण ठरलेलं आहे.
हां,
त्यामुळे जी के एम टी बस सेवा असली किंवा जिथं सेवा आहे ते आम्ही त्याच तुमच्या बदल्यात देतो ना आपल्याला.
के एम टी बस सेवा आमच्या गावातली बंद करून जवळजवळ दहा वर्ष झालं. त्यांनी के एम टी सेवा आमची बंद केलेली आहे. विचारावं तुम्ही त्यांना, शिंगणापूरची पूर्ण के एम टी बंद केलेली आहे.
तुम्ही नेमकं काय वाटतं, हद्दवाढ झाली पाहिजे की कुठंतरी हद्दवाढ करताना प्रशासनाने काही विचार केला पाहिजे?
हद्दवाढीला पूर्णपणे <clears throat> शिंगणापूरचा विरोध आहे लोकांचा.
नेमकं का असं नेमकं विरोध म्हणजे का, नेमकं काय कारण?
तर कोल्हापूरची जी जनता आहे त्यात आमचे पूर्ण न नैसर्गिक शिंगणापूर म्हणायचं, म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं. तर कोल्हापूरकरांनी <clears throat> जी शहरातील लोकं आहेत ती इथं येऊन पूर्णपणे म्हणजे काँक्रिटीकरण, अमरदादा जे बोलले त्यांचा म्हणजे ते जे बोलले ते शंभर टक्के बरोबर आहे. <clears throat> इथं शिंगणापुरात येऊन फार्म हाऊस बांधले किंवा राहायला आहे. मला वाटते कोल्हापूरची एक पंचवीस तीस टक्के लोकं इथे शिंगणापुरात राहायला आहेत आमच्या इथे. त्यामुळं हद्दवाढीला पूर्णपणे विरोध आहे.
काय
हद्दवाढीपेक्षा कोल्हापुरात जे काय खड्डेमुक्त Kolhapur व्हायला पाहिजे ते अजून झालेलं नाही. त्याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा तुम्ही हद्दवाढीकडे लक्ष द्यायला लागलाय, तर हद्दवाढी करताना शिंगणापूर गावचा विकास बघा आणि तुम्ही गल्लोगल्ली गेला तरी तुम्हाला डांबरी रस्ते भेटणार.
इथलं डेव्हलपमेंट कसं आहे ते बघा आणि टोटली इथून तुम्हाला इन्कम जे मिळणार आहे kolhapur किती प्रमाणात आहे किंवा तुम्ही इथं काय डेव्हलप करणार आहे. हे लाईट, पाणी सर्व काही शिंगणापूर ओकेमध्ये चालू आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्यात डेव्हलपमेंट तुम्ही काय करणार आहे?
की सध्या तुम्ही गावचा विकास वगैरे सर्व सांगा, तुम्ही निधी आणताय, ते कामं करून घेताय, मग kolhapur बाबतीत कुठेतरी लोकप्रतिनिधी कमी पडतात की की जो निधी आणण्यासाठी किंवा विकासाला कुठेतरी अ, अडथळा लोकप्रतिनिधी होतो असं वाटतंय का मग?
नाही, असं म्हणता येणार नाही, कारण आपण बघतोय गेल्या पाच दहा वर्षात वेगवेगळ्या विकास निधीचे बोर्ड दोनशे कोटी, अमृत योजना शंभर कोटी, मोठमोठे तीन चारशे कोटीचे बोर्ड लागलेले आमच्या पण बघण्यात आहेत, पेपरला जाहिराती आहेत. असं असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी <clears throat> तिथले लोकप्रतिनिधी आणत असतील किंवा शासनाकडून येत असेल, ज्याच्या त्याच्या प्रत्येकाच्या ताक याच्यानुसार येत, संपर्काच्या याच्यावरती येत आहे. असं असतानासुद्धा शी निधी या म्हणजे आणण्यासाठी किंवा सुधारणा करण्यासाठी किंवा डेव्हलपमेंटसाठी, डेव्हलपमेंटच्या नावाखाली हद्दवाढ पाहिजे, हा जो काय मागणीचा प्रकार आहे हा नेमका मगापासून मी तुम्हाला तेच म्हणतोय, ह्याचं नेमकं विश्लेषण व्यवस्थित होणं गरजेचं आहे. किंवा निधी कुठं खर्च होतोय किंवा निधीचं काय होतंय नेमकं हे बघितलं गेलं पाहिजे.
कुठल्या कोट्यात
आणि हे कोल्हापूरच्या सर्वसामान्य जनतेलाही माहिती, शहरातल्या माहिती आहे की काय नेमकं आहे. आणि त्यामुळं तुम्ही जर बघायला गेला तर कोल्हापूरच्या जनतेला पण कितपत हद्दवाढ पाहिजे आहे, कारण ते सुद्धा म्हणतात की बाबा आधी हाय गाव आमचं व्यवस्थित करा. कालचंच एक उदाहरण मी देतो. मी काल त्या विठाई हॉटेलमध्ये गेलो होतो, तिथला डेव्हलपमेंटचा प्लॅन जर तुम्ही आजही जाता जाता तुम्ही कॅमेरा बघित गेला फिरवला तर लक्षात येईल, तिथं रस्ता झाला आहे, डांबरी रस्ता पूर्ण झाला आहे आणि मग त्यातनं पाणी वर आले, पाईपलाईन फुटले किंवा काय झालं. हे डेव्हलपमेंट काय, तुम्ही तुमचं आधी आहे ते हद्द व्यवस्थित करा आणि त्याच्यानंतर आम्हाला प्रस्तावित केल्यानंतर आमची जनता ठरवेल ना काय करायचं ते.
अ, शहरवासी आणि एक मोठी जी तक्रार आहे की जे ग्रामीण लोक म्हणजे जे नेते आहेत किंवा जे अ, लोकप्रतिनिधी आहेत त्यांचे बंगले, जमीन वगैरे शहरामध्ये आहे आणि त्यांना हद्दवाढ नको आहे.
नाही, हे बोलणाऱ्यांचे असे जे कोण बोलते ना, ह्यांची संख्या जर तपासली तर त्यांचा हेतू जर तपासला तर मग आमच्यात एकमेकांना लोकप्रतिनिधी म्हणून आमच्यात एकमेकांना वाद लागायचा विषय येतोय. म्हणजे काय, व्यवसायानिमित्त आम्ही आमचे व्यवसाय किंवा आमचे ऑफिस, व्यावसायिक ऑफिस शहर म्हणून त्या ठिकाणी आहेत, तसे तिथल्या लोकांचे व्यावसायिक असतील किंवा काही यांचे फार्म हाऊस आमच्यासारख्या ग्रामीण अवतीभोवतीचे आहेत. आज आमचे सादळमादळ असेल, वडणगे असेल, आमचं शिंगणापूर असेल, हे एकमेकाचं व्यावसायिक किंवा आर्थिक ह्याच्यावरती अवलंबून आहे. हे एक घर तिथं का बांधलं आणि इथं का राहतोय असं नाही, इथं पण राहायला येतं ना.
काय संबंध नाही.
तुम्ही सहा पाच दिवस ज्यावेळी तुम्हाला व्यवसायाचा किंवा कामाचा किंवा तिथल्या असलेल्या पर्यावरणाचा त्रास झाल्यानंतर दोन दिवस आमच्याकडेच येत आहे ना. मग हा जो प्रकार आहे हे आमच्यात वाद लावायचा प्रकार आहे. ह्याच्यामध्ये हे बोलण्यात त्याच्यामुळे काय विकास होणार आहे का, आम्ही तिथं राहतोय म्हणून आमचा विकास होणार आहे का, हा पण प्रश्न आहेच ना. किंवा तुम्ही तिथं राहताय मग हाय त्या लोकप्रतिनिधीकडनं विकास का करून घेतला नाही, आणि म्हणजे मग आम्हाला रोल मॉडेल वाटला असता आणि आम्ही तुमच्या राहत आलो असतो.
हे बरोबर नाही ना. आणि हे बोलणाऱ्यांची संख्या बघा बघा किती आहे, सहा ते सात जणच आहेत.
त्या ग्रामीण भागामध्ये संध्याकाळची वेळ दूध घालण्याची वेळ असते, त्यामुळेच आपण स ग्रामीण भागातील लोकांशी संवाद साधण्यासाठी एका दूध डेअरीमध्ये आलो आहोत. या ठिकाणी काही महिला बसलेल्या आहेत, तर त्या महिलांशी संवाद साधणार आहोत. हद्दवाढ हवी का नको?
नको नको, माझा मुलगा म्हणतोय मी, आमचं दोघांचं मत आहे हद्दवाढ होणे.
मग का?
बाकींचं काही माहीत नाही मला.
पण का असं का नको?
नको आम्हाला म्हणते, आम्हाला ग्रामपंचायत बरं पड वाटते.
आपण शहर आलं, शहर प्रगत
शहरात नको, शहर का आता पाच पावलावर आहे आमचं.
मग तेच तर शहर मोठं करायचं आहे.
नको नको, आम्हाला ग्रामपंचायत पाहिजे. म्हणजे मला तर वैयक्तिक पाहिजे, बाकींचं माहीत नाही.
आजी तुम्ही पण इथल्याच गावच्या आहात, मग आता कुठला आहात तुम्ही?
आम्ही येऊन राहिलेलं, मी पण येऊन राहिलेलं, त्यांना माहिती आहे की.
राहिलेला आहे हो आम्ही.
मग तुम्हाला हद्दवाढ पाहिजे की
आम्हाला हद्दवाढ पाहिजे.
हद्दवाढ पाहिजे, कोल्हापुरात सामील झालं पाहिजे असं वाटतंय का?
होय होय. कारण हद्दवाढ झाली तर सगळ्या सुखसोयी मिळतील, रस्ते चांगले होतील, परत आमच्या जागा अजून येणे नाही, येणे होतील, गुंठेवारी होईल.
म्हणजे आता तुम्ही धड शहरामध्ये नाही आणि धड ग्रामीण भागामध्ये, म्हणजे आता मध्यंतरीच तुम्ही आधांतरी आहात, त्यामुळे हद्दवाढी झाली पाहिजे तुमचं म्हणणं आहे.
ग्रामीणमध्ये नाही. होय होय होय. होय होय.
पण आता तुमच्या सुखसुविधा ते शहराच्या आहेत की ग्रामीण भागातल्या आहेत?
आता काय आहे तशा ग्रामीणमध्येच आहे, तरी पहिल्यापेक्षा आता जरा बरं आहे.
हां,
म्हणजे कचरा उठाव वगैरे होतो आहे, म्हणजे घेऊन जातात वगैरे घरला येऊन.
मग काय वाटते, हद्दवाढ झाली पाहिजे का नको?
काय गरज आहे हदवाढ करून? हा हेच सुधारणा व्यवस्थित सुधारणा होत नाही आणि हदवाढ करून काय उपयोग आहे?
पण उद्या एक म्हणजे कुटुंब असेल जर मोठं वाढलं तर आपण दुसरा मजला बांधतोय, त्याचं शहर आता खूप लोकवस्ती वाढली, त्यामुळे कुठेतरी वाढलं पाहिजे असं मला वाटत नाही.
हं. हं. काय काय उपयोग काय आहे वाढवून? काहीच उपयोग नाही. हे हाही चांगला आहे उलट आणि समाधानात आहे आणि हे हाय हेच सगळं प कोलमडून पडलं आहे आणि त्याच्यात ते करून काय उपयोग आहे?
नाही, आता आपल्याला जर आरोग्यसेवा घ्यायची असेल, शिक्षणाच्या सुविधा घ्यायची तर शहरात त्यासाठी शहरातच जावं लागतंय.
काय मिळते की सगळे आहेत, सगळं आहे. किती किती अंतर आहे शहरापासून? सगळं सगळ्या सुखसोयी इथं आहेत.
मग आता तेच मग शहरवासी तेच म्हणणं आहे, फक्त शहरावर सगळ्या सुविधा शहराच्या तुम्हाला पाच मिनिट अंतरावर आहेत, पण तुम्हाला शहरात यायला नको.
ही ती काय उपयोग नाही. ह्या शे त्या इथंच ह्या त्या सुखसोयी सगळ्या इथं आहेत की.
पण आता जर तुम्हाला जर काही झालं तर उद्या तुम्ही शहरी भागातच उपचारासाठी जाता ना,
अहो आता शहरी भागात इथं फुलेवाडी आहे, अर्ध्या किलोमीटरवर आहे. दवाखाना सगळे आहेत, शाळा सगळ्या चांगल्या आहेत. मग आता कश कशाला जाणार तुम्ही शहरात? शहरच कशाला पाहिजे?
नोकरीसाठी वगैरे व्यवसायासाठी कोल्हापूरसाठी.
आता नोकरीसाठी काही शहरात कुठं जाणार? फार मोठ मोठे मोठमोठे ठिकाण झाले. आता मुलं शिकायला लागलेत, इंजिनियर व्हायला लागलेत. श पुणे कोल्हापुरासारख्या ठिकाणी कुठं आहे इंजिनिअरिंग? काय
मग जर शहर मोठं झालं तर I T कंपनीचं वगैरे मोठमोठी company येते,
काय कुठल्या I T कंपनी आता इतकी वर्ष झाली नाही, आता होणार आहे.
शहर वाढलं तर होईल ना.
काय नाही, शहर वाढवून आता काय, आता हे आहे चांगलं आहे उलट.
गावचे किती वर्षापासून गावचे रहिवासी आणि पाच वर्ष झाली.
शिंगणापूर गावचाच रहिवासी आहे मी. पासष्ट वर्ष झाली. हां,
मग त्यावेळी जी सुरुवात लावते त्यावेळी गाव केवढं होतं आणि आता किती वाढलं?
गाव वाढलं की गाव वाढलं, गावाचं कोल्हापूरवाली येऊन इथं राहिली, त्यामुळं गावाचा तीन हजार लोकसंख्येचं दहा हजार झाली.
आता शहर पण तसं वाढलं तर शहर म्हणजे मोठं झालं असं वाटत नाही, शहर हद्दवाढ व्हावी असं वाटतं.
शहर मोठं व्हावं वाटतं की शहरातल्या म्हणजे त्यांच्या त्यासनी हे विना झाल्यात, पाणी पुरवठा, रस्ते बांध, म्हणजे ह्याला त्यासनी विना आणि हे ग्रामीण आणि त्यात घेऊन काय करणार आहेत ते?
पण ते आश्वासन देतात की तुम्हाला आम्ही शहरामध्ये घेतल्यानंतर कोणतीही कमतरता पडू देणार नाही किंवा
असं आत्ता काय करतात ही कॉर्पोरेटर पासष्ट सत्तर आहेत की नाही, ही काय करतात, नुसतं खायचं बघतात. इथं भूखंड आता रिकामी जागा आहेत, ह्या घ्यायसाठी त्यांचं चाललंय हे प्रयत्न.
पण आता जर सुविधा भेटल्या म्हणजे त्या आपल्या आरोग्य सुविधा असेल, शिक्षण सुविधा असेल, कामासाठी शहरामध्येच जावं लागत असतं.
हे बघा, आमची जिल्हा परिषद सगळ्या सुखसुविधा केल्यात. आमच्या दवाखाना आहे गावात, म्हणजे लोटायला बाया आहेत, आता पंधरा वीस ग्रामपंचायतच्या बायका आहेत, जे पेयजलमधनं पाणी पुरवठा होतोय, व्यवस्थित आहे शिंगणापूर.
मग हद्दवाढ होऊच नये की काहीतरी त्याच्यामध्ये निघावं असं मला वाटतं. नेमकं काय
हद्दवाढ होऊच नये आणि हे फळाने हे वाढवायसाठी आम्हाने ग्रामीणमध्ये ते परवडणार नाही, त्यासाठी हद्दवाढ व्हायलाच नको.
चांगला विकास होईल ना.
झाली पाहिजे, हद्दवाढ झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
होय असं वाटतं.
नेमकं मग का वाटतं की हद्दवाढ म्हणजे तो सम आता सर्वांचा विरोध आहे,
विकास होईल चांगला. महानगरपालिकेमध्ये यार म्हणजे जरा हद्दवाढीचं रस्ते, लाईट, पाणी प्रश्न सुटेल.
पाणी प्रश्न सुटते. आता गावचा सध्या विकास बघितला किंवा गाव गावची जर परिस्थिती बघितली तर नेमकं काय आहे,
आहे का सध्या तर आहे व्यवस्थित आहे की.
व्यवस्थित आहे. तरी पण उद्या I T क्षेत्र म्हणा किंवा जे पुणे मुंबईसारखे मेट्रो सिटी झाले आहेत यामध्ये कुठेतरी कोल्हापूरचा पण समावेश व्हावा असं वाटतं,
हो हो आहे की, चांगली गोष्ट आहे. झालं तर चांगली गोष्ट आहे.
त्यामुळं हद्दवाढ व्हावी.
हो.
पण आता अनेक ठिकाणातून विरोध होत आहे ते हद्दवाढ होऊ नये यासाठी, मग कसं बघताय त्याच्याकडे?
आता प्रत्येकाचं मत वेगवेगळं आहे.
तर आपण शिंगणापुरात गावातील काही लोकप्रतिनिधी असतील, काही नागरिक असतील यांच्याशी संवाद साधला. आपण पाहिलं तर जे कोल्हापूर सध्याची अवस्था आहे ही कुठेतरी सुधारली पाहिजे. जे रोल मॉडेल आहे ते कुठेतरी प्रशासनाने आम्हाला दाखवलं पाहिजे किंवा काय विकास करणार आहे हे आमच्यापर्यंत आलं पाहिजे, तरच आम्ही कुठेतरी त्या गोष्टीला मान्य करण्यास किंवा त्याला काहीतरी प्रत्युत्तर देण्यास तयार राहू. पण अशा प्रकारे नुसती हद्दवाढ पाहिजे असं म्हटलं तर आमचा कायमस्वरूपी या हद्दवाढला विरोध असणार आहे असं आपल्याला लोकप्रतिनिधी आपल्याला सांगितलं आहे. त्याचबरोबर कोल्हापुरातील जे खंडपीठ असेल म्हणजे महालक्ष्मी आराखडा असेल हे अजून रखड अजून रखडलेलं आहे, ते देखील अद्याप पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे प्रशासनाने पहिला त्या गोष्टीकडे लक्ष देऊन कोल्हापूरची डेव्हलपमेंट कशी होईल हे पाहिलं पाहिजे आणि त्यानंतर हद्दवाढीसाठी प्रयत्न केले पाहिजेत असं सल्ला देखील शिंगणापूर गावातील लोकप्रतिनिधी आपल्याला दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये हद्दवाढ कृती समिती व हद्दवाढ विरोधी समिती यांची एकत्र बैठक झाली तर त्या बैठकी हो, ज्याला आपण एकत्र ब भेटून त्यामध्ये कोणता मार्ग निघतो का, आमचे मुद्दे नेमकं का विरोध आहे हे देखील पाहिलं तर लोकांनाही समजेल की नेमकं काय याच्या मागचं विरोधाच्या मागचं कारण काय हे देखील लोकांच्या समोर येईल असं वत मत देखील यावेळी आपल्याला व्यक्त केलं आहे. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन नरेंद्र देसाईसह सलमान जमादार, कोल्हापूर.